जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज आपण एक इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आलेलो आहे. या टॉपिकचा फायदा आगामी काळात होणाऱ्या मुंबई पोलीस भरतीसाठी होणार आहे. चालक आहे, कारागृह आहे, त्यानंतर शिपाई आणि बँड्समॅन आहे, असे 4 पदांसाठी ह्या पेपर पॅटर्नचा तुम्हाला या टाईम मॅनेजमेंटचा तुम्हाला फायदा होणार आहे. तसेच डिसेंबरपासून होणाऱ्या नवीन पोलीस भरतीसाठी सुद्धा तुम्हाला हे खूप उपयुक्त ठरणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप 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 इम्पॉर्टंट आहे. आत्ताच याला सेव्ह करून ठेवा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला आपण समजूया की टाईम मॅनेजमेंट कशा प्रकारे आखलं पाहिजे जेणेकरून 90 मिनिटाचा आपल्याला वेळ असतो. किती असतो? 90 मिनटं वेळ असते. ओके, आणि आपल्याला एकूण 100 प्रश्न अटेंड करायचे असतात. ठीक आहे, मग असं काय प्लॅनिंग आखायची किंवा स्ट्रॅटर्जी आखायची जेणेकरून 90 मिनिटात आपलं 100 प्रश्न अटेंड झाले पाहिजे. कारण बऱ्याचदा असं दिसते की मुलांना आहे ना पेपर वेळेत सोडवता येतच नाही. शेवट शेवटला बघतात की एक 10 एक प्रश्न अटेंड करायचे राहिलेत आणि वेळ संपलेली असते. मग आपल्यासोबत तसं होऊ नये, कारण एक एक मार्काची इम्पॉर्टन्स एवढी आहे मित्रांनो की एक एक मार्काने लोक खूप काळापर्यंत वेटिंगला राहतात. ओके, मग आपल्यासोबत तसं होऊ नये म्हणून आपण ह्या 4 स्टेप्समधून आपल्याला गो थ्रू व्हायचं आहे. ओके, एक एक स्टेप आपण व्यवस्थितरित्या समजून घेण्याचा प्रयत्न करूया, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहा. चला सुरुवात करूया. तर पहिलं आहे की सेंटरवर वेळेत पोहोचणे. आता मी बऱ्याचदा असे बघितलेलं आहे की मुलं काय करतात माहिती आहे का, आपल्या सेंटरवर वेळेत पोहोचत नाही. ओके, तुम्हाला तुमच्या सेंटरवर 1 ते 2 तास अगोदर पोचणं व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. कारण जर तुम्ही वेळेत पोचलात ना तर तुम्हाला वेळेत उत्तर तालिका मिळेल, वेळेत पेपर होईल आणि वेळेत सगळ्या गोष्टी होतील आणि तुमच्यावर कुठलंही प्रेशर राहणार नाही, बर्डन राहणार नाही. आणि जर तुम्ही वेळेत पोचले नाही ना तर हातघाई लागलेली असते आणि अरे यार कधी पोचतो, कधी बसतो, कधी नुसती धावपळ लागलेली असते. आणि मग कसं होतं माहिती आहे का, माइंड आपलं कूल राहत नाही, कन्फ्युजन होते, बर्डन राहते, प्रेशर येते आणि पहिलंच पेपरचं प्रेशर असते. आणि ह्यामुळे काय होते मग सगळं जे नियोजन आहे, जी प्रिपरेशन आहे ती सगळी वाया जाते. म्हणून पहिला पॉईंट आहे की सेंटरवर वेळेतच पोहोचायचं आहे. आता मुंबईसारख्या ठिकाणी तुम्हाला 2 तास आधी यायला लागेल, कारण तिथे कुठली बस पकडायची, कुठली रिक्षा पकडायची, कुठल्या स्पॉटला उतरायचं, कसं जायचं तिथे, ह्या सगळ्या गोष्टी, कुठली रेल्वे पकडायची, स्लो फास्ट हे काय सिस्टीम आहे, ह्या सगळ्या गोष्टी समजायला वेळ लागतं. ओके, तर तुम्हाला अशा प्रकारे 2 तास आधी आपल्या सेंटरवर पोचायचं आहे, मग तुमचं सगळं एक नियोजनबद्ध चालते पुढे. नेक्स्ट आहे, जेव्हा तुमच्या पेपरला वेळ येते समजा 12चा पेपर असेल तर तुम्हाला 11:30 वाजता ते लोक काय करणार, उत्तर तालिका देणार आणि ही उत्तर तालिका तुम्हाला भरायची असते. ओके, असे तुम्हाला सगळे 4 ऑप्शन्स दिलेले असतात, ते बबल करायचे असतात, सगळी तुमची माहिती व्यवस्थित भरायची असते. तर लक्षात ठेवा, भरत असताना पहिले 5 ते 10 मिनटं तुम्ही कोणतंही प्रोसेस भरू नका. पहिले जे पर्यवेक्षक असतात त्यांना व्यवस्थित समजून घ्या, ते काय इन्स्ट्रक्शन देतात ते समजून घ्या, कारण तुमची एकही चूक, समजा उमेदवार अर्ज जो क्रमांक आहे तुमचा तो जर चुकला तर तुम्ही जे काही मेहनत करणार ते सगळं वाया जाणार. ओके, म्हणून 5 मिनटं 10 मिनटं व्यवस्थित बसा, काय हडबडी नाही, वेळेत होते. 5-6 गोष्टी आपल्याला फील करायच्या असतात आणि सगळे पर्यवेक्षण सांगतात आपल्याला आणि त्याप्रमाणे आपल्याला भरायचं असते. ओके, म्हणून कोणतीही घाई करायची नाही. त्यांचे इन्स्ट्रक्शन आले की तसं आपण त्यांना पाहिजे तर विचारून विचारून भरायचं, कन्फ्यूज होऊ द्यायचं नाही. ओके, तर हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण कसं होतं माहिती आहे का, तुम्ही जर चुकीची इन्फॉर्मेशन भरली तर तुमचा तो पेपर वाया गेला म्हणून समजा, तुमचं आयुष्य वाया गेला, तो अटेम्प्ट वाया गेला, सगळं वाया गेलं. ओके, म्हणून एकही चूक, कारण कम्प्युटराइज पेपर असते, तिकडे तुम्ही जे माहिती देणार तेच ते कम्प्युटर कॅच करणार. ओके, म्हणून हा पॉईंट इम्पॉर्टंट आहे. आता हे 2 पॉईंट मेन घेण्याचं कारण काय माहिती आहे का, बऱ्याचदा ह्या पॉईंटवर कोणी बोलत नाही. हे तर ठीक आहे, चला हे सगळे बोलतील, पण ह्या 2 पॉईंटवर कोण बोलत नाही आणि म्हणूनच मी हा पॉईंटसुद्धा इकडे कव्हर केला आहे. चला, आता मेन पॉईंट आहे की पेपर पॅटर्न कसा असणार आहे. तर बघा, मी तुम्हाला नेहमी सांगतो की पेपर जो पॅटर्न आहे तो आपला 2 प्रकारचा आहे. ओके, आपला एक तर हार्ड पेपर असेल, कसा असतो पेपर, हार्ड असतो, किंवा मग पेपर कसा असतो, इझी असतो. एक तर पेपर कसा असतो, हार्ड असतो, किंवा मग पेपर कसा असतो, इझी असतो. आता हार्डमध्ये पण 2 टाईप आहे, हार्डमध्ये 2 टाईप आहे. कसं असतं, एक GK unknown असते. कसं असते, GK unknown, म्हणजे तुम्हाला माहीतच नाही की यार हे कसं, म्हणजे ह्याचं उत्तर काय हे माहीतच नाही, मग तो आपल्यासाठी हार्डच झाला, कारण जे माहीत नाही ते हार्डच आहे. ओके, आणि एक मॅथ्सवर असते, मॅथ्सचे काही टाईप्स असतात ते आपल्याला जमतच नाही. ओके, मॅथ्सचे काही टाईप्स असतात. इझीला तर काही विषयच नाही, इझी मग तो मॅथ्सच्या आधारावर पण इझी असतो, GKच्या आधारावर पण इझी असतो, त्याला काही टेन्शन नाही. ओके, तर असं आपल्याला जो पेपर आहे तो अशा प्रकारे डिझाईन केलेला असतो पेपर पॅटर्न. ठीक आहे, एक अननोन GK असतं जे आपण कधी वाचलेलंच नाही. आता तुम्ही 2021चा मुंबईचा पेपर बघणार तर तो तुम्हाला हा पॅटर्नवर दिलेला आहे, हार्ड आलेला आहे आणि हा पॅटर्न, त्याच्यामध्ये GKचे जे प्रश्न आहेत, करंटचे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला अननोन आहेत, ते तुम्ही कधी वाचले नाही, कधी ऐकले नाही, कधी बघितले नाही, तिकडे तुम्हाला ठोकल्याशिवाय पर्यायच नसतं. आणि मॅथ्समध्ये काही टॉपिक्स असतात, काही टाईप्स असतात, ते थोडेसे हार्ड असतात, ते आपल्याला जमत नाही, आपण त्याच्यावर सराव केलेला नसतो, किंवा ते लेंगदी असतात, लांब असतात, मग ते वाचून त्याच्यातून कन्क्लुजन काढून हे सगळं मग ह्याच्यात वेळ जातो. ओके, आणि इझी पेपरला तर काय टेन्शनच नाही, इझी पेपर तुमचा वेळेतच होतो. तर पेपर पॅटर्न कसा असतो, असा असतो. आता मुंबईचा जर पेपर पॅटर्न आला तर लास्ट टाईमचा मुंबईचा पेपर अशा टाईपमध्ये आला होता, हार्डमध्ये अननोन GK आला होता. यंदा काही होऊ शकते, सांगता येत नाही. ओके, मॅथ्सच्या टाईपवर पण होऊ शकते. आता बऱ्याचदा तुम्ही जर मागील 21चा पेपर जर वगळला आणि इतर पेपर पाहिला तर पेपर कसा होता, हार्ड होता आणि मॅथ्सच्या टाईपवर असायचा. आणि मुंबईचा जो पेपर असायचा तो कंपल्सरी 50 प्रश्न जे असायचे ते मॅथ्सवरच असायचे. ओके, मॅथ्सवरच होते. तरी 2021लाच जरा पॅटर्न चेंज झाला आणि अननोन GKवर गेला. आता यंदा काय होईल ते माहीत नाही, पण आगामी जे डिसेंबरच्या नंतर ज्या भरती होणार आहेत त्यासाठी पण आपल्याला हाच पॅटर्न आहे असंच समजून चालायचं आहे. ओके, तर चला पेपर पॅटर्न तुम्हाला थोडक्यात समजलं असेल. काही समजलं नाही बिंदास तुम्ही मला विचारू शकता, मला मेसेज करू शकता, मी तुम्हाला प्रत्येकाला रिप्लाय देतोच, भले वेळ लागतो पण रिप्लाय देतोच. ओके, तर हा आपला पेपर पॅटर्न. आत्ता आपला मेन विषय आहे टाईम मॅनेजमेंट कसं करायचं. तर मी त्याच्यासाठी एकूण 3 स्लॉट पाडलेले आहेत. चला ते 3 स्लॉट काय आहे ते बघून घेऊया. 3 स्लॉट आपल्याला कसे पाडायचे आहेत? पहिले 30 मिनटं, पहिले 30 मिनटं, त्यानंतर सेकंड आणि थर्ड, असे 3 लॅप आपल्याला 30-30 मिनटाचे पाडायचे आहेत. एकूण 90 मिनटाचा हा आपला पेपर असतो. ठीक आहे, तुम्हाला आहे ना मित्रांनो एक्झाम हॉलमध्ये घड्याळ घेऊन जायचं आहे. आणि घड्याळ कसं घेऊन जायचं आहे माहिती आहे का? अशा टाईपचा घड्याळ घेऊन जायचं आहे. तुम्ही काय करतात, डिजिटल घड्याळ घेऊन जातात आणि डिजिटल घड्याळ हा अलाव नसतो. ओके, तुम्हाला अशा प्रकारचं घड्याळ घेऊन जायचं आहे. अशा प्रकारचं घड्याळ तुम्हाला अलाव करतात, कारण ह्याच्यामध्ये काही कॉपीसारखं काही प्रकार नसतो. घड्याळ का घेऊन जायचं आहे मित्रांनो? जर घड्याळ तुम्ही घेऊन गेला नाही ना तर हे स्लॉट तुम्ही पाडू शकणार नाही, ह्या स्लॉटचा अंदाज तुम्हाला लागणार नाही. पालघरला माझ्याबरोबर तेच झालं होतं. कसं होतं माहिती आहे का, ते लोक तुम्हाला सांगतात की आम्ही तुम्हाला प्रत्येक अर्धा तासानंतर बेल वाजेल किंवा आम्ही तुम्हाला सांगू की शेवटचे 1 तास राहिल्यात, शेवटचे अर्धा तास राहिलेत. पण मित्रांनो असं होत नाही आणि आपण त्यांच्या भरोश्यावर राहतो आणि आपण जे काही नियोजन आखलेलं असतं तर त्या नियोजनबद्दल आपल्या सगळ्या गोष्टी होत नाही. आता पालघरला मी गेलेलो तर पहिले 1 तासामध्ये आम्हाला काय कळवलंच नाही की किती टाईम झाला आहे, काय झालं आहे, आणि मग नियोजन लागलं नाही. आणि नंतर सांगतात की एक बेल वाजले आणि शेवटचे अर्धा तास राहिलेत आणि माझे बरेचसे प्रश्न अटेंड करायचे राहिले होते. तर ही चूक का झाली, कारण मी घड्याळ घेऊन गेलो नव्हतो, माझा घड्याळ हे झाला होता, थोडासा खराब झाला होता. मग पण मी ती चूक सुधारली मुंबईला. मी नवीनच घड्याळ घेतलं, बोललं पैसे घालायचे, व्यवस्थित करायचं आणि व्यवस्थित नियोजनबद्ध करायचं. आणि मुंबईला मी घड्याळ घेतला आणि मला त्याचा खरंच खूप फायदा झाला. आणि ह्याच्या अगोदरचे पेपर मी अशा प्रकारेच सोडवलेले आहेत. तर घड्याळ असेल तर तुम्हाला हे स्लॉट काय समजेल आणि घड्याळ नसेल तर तुम्हाला स्लॉटच कळणार नाही, कारण तुम्हाला वेळच किती झाला आहे ते कळणार नाही. मित्रांनो लक्षात घ्या, पेपर हार्ड असो किंवा इझी असो, 50 प्रश्न आहेत ना, 50 प्रश्न हे कसे असतात? एक सर्वसामान्य सोपे असतात. ओके, कसे असतात? सोपे असतात. तुमचं मागील 3-4 महिन्याचा जर अभ्यास असेल तर तुम्हाला इझी कोणताही पेपर येवो, हार्ड येवो का इझी येवो, तुम्हाला 50 प्रश्न अटेंड इझिली करता येतात. ओके, मग आपल्याला काय करायचं आहे, हार्ड पेपर आला तर पुढील 50 प्रश्न आपल्याला चॅलेंजिंग असतात आणि इझी असेल तर सगळेच आपल्याला इझी असतात. पण हार्ड खूपच जरी हार्ड आलं तरी 50 प्रश्न आपण व्यवस्थितरित्या अटेंड करू शकतात, आपल्या ओळखीचे असतात. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, जे पहिले अर्धा तास आहे ना, पहिले अर्धा तास हा व्हेरी इम्पॉर्टंट आहे. इकडे कोणत्याही परिस्थितीत 50 प्रश्न अटेंड झाले पाहिजे. काय झाले पाहिजे? 50 प्रश्न अटेंड झाले पाहिजे, असं तुमचं टार्गेट आहे. ही वॉच घ्यायची आणि बघायचं, समजा 12ला आपण पेपर चालू झाला तर 12:30पर्यंत तुम्ही जर पेपर अटेंड केलं तर तुमचे पहिले 50 प्रश्न पहिल्या अर्धा तासात अटेंड झालेच पाहिजे, हा तुमचा टार्गेट असला पाहिजे. तरच उरलेल्या 2 स्लॉटमध्ये तुम्हाला 50 प्रश्न अटेंड करता येतील. आणि ते 50 प्रश्न मग समजा पेपर हार्ड असेल तर मग त्याच्यासाठी तुम्हाला हे 1 तास मोलाचं ठरणार, आणि पेपर इझी असेल तर मग तुम्हाला काहीच नाही, मग तर एका तासांमध्ये पेपर अटेंड होतो. 2018 पालघरचा पेपर बघणार तर मी तब्बल एक 55-50 मिनिटातच मी पेपर सगळं अटेंड करून बसलो होतो. ओके, तर अशा प्रकारे जर पेपर हार्ड आला तर पुढच्या 1 तासासाठी आपल्याला 50 प्रश्न अटेंड करायचे आहेत, म्हणून पहिल्या अर्ध्या तासात तुमचे 50 प्रश्न कोणत्याही परिस्थितीत अटेंड झाले पाहिजे. ठीक आहे, चला अर्धा तासाची बेल झाली, नाही झाली तरी तुमच्या घड्याळात अर्धा तास झालेला आहे आणि तुम्ही बघायचं की येस, अर्धा तासात मी 50 प्रश्न अटेंड केलेले आहेत. आता सेकंड स्लॉट जो आहे त्याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, सेकंड स्लॉटला तुम्हाला आहे ना 30 प्रश्न मॉडरेट असतात. मॉडरेट म्हणजे थोडे हार्ड, थोडे इझी. मागील 6-7 महिन्याचा जर तुमचा अभ्यास असेल तर तुम्हाला हे मॉडरेट प्रश्न अटेंड करायला जमणार आहेत. जर पेपर हार्ड आला तर ही गोष्ट चालली, इझी आला तर तुम्हाला काहीच नाही, मग तुम्हाला ते सगळेच अटेंड होत आहेत. ओके, पण जर पेपर हार्ड आला किंवा एक मॉडरेट लेवलचा जरी आला तरी तुम्हाला पुढचे 30 प्रश्न हे मॉडरेट असतात. ओके, मग ते तुमचं मागील 6-7 महिन्याचा अभ्यास असेल तर तुम्हाला ते पहिले हे अटेंड झाल्यानंतर नाही, त्याच्यानंतर दुसऱ्या अर्धा तासात तुमचे 30 प्रश्न अटेंड झाले पाहिजे. आणि हे 30 प्रश्न कुठले असतात माहिती आहे का? सिम्पल मॅथ्स, रिझनिंग ह्या प्रकारचे हे प्रश्न असतात. आणि पेपर हार्ड असेल, खूपच हार्ड असेल तर मी तुम्हाला सांगतो गॅरंटेड पुढील 20 प्रश्न तुम्हाला जमणारच नाही आहे जर पेपर खूपच हार्ड असेल. फॉर एक्झाम्पल, मागील 2 वर्षाचे मीरा भाईंदरचे पेपर बघा, तुम्हाला पुढचे 20 प्रश्न अटेंड करायला हेच नाही आहेत. ओके, ते प्रश्न खूप हार्ड लेवलचे आहेत. इवन मुंबईचा पेपर बघितलात तर त्याच्यामध्ये पण मी स्वतः बसलेलो, मला 80 प्रश्नच येत होते, मला 20 प्रश्न अननोन होते, मला माहीतच नाही हे कसं करायचं. इवन माझ्यासारखी जी परिस्थिती आहे ती सगळ्या मुंबईकरांना ज्यांनी पेपर दिला आहे त्यांची हाल असेल, कारण 20 प्रश्न हे कुठल्या लेवलचे होते, काय होते कोणालाच माहीत नव्हतं. 80 प्रश्न हे मूळचे ओळखीचे होते आणि तेवढेच आम्हाला जमले होते. 20 प्रश्न आम्हाला अक्षरशः ठोकावं लागले होते. मग आता तुम्हाला पण जर खूपच पेपर हार्ड आला तर 20 एक प्रश्न तरी असे असणारच की ते खूपच हार्ड आहेत, तुम्हाला जमणारच नाही. आता इथे स्ट्रॅटर्जी काय आखायची ते सांगतो. आणि मॉडरेट पेपर असेल तर इथे बऱ्यापैकी तुम्हाला 10 तरी काढता येतील, म्हणजे 10 प्रश्न जे आहेत ते थोडेसे हार्ड असू शकतात जर मॉडरेट पेपर असेल तर. ओके, मॉडरेट पेपरला कसं असतं माहिती आहे का, आपला जो स्कोअर आहे ना तो 85च्या पुढे जात असतो, कारण तिथे ना एक 10 ते 15 प्रश्न जे असतात ते थोडेसे हार्ड असतात. परंतु जे खूप पेपर हार्ड आहे ना तिकडे 30 ते 20 प्रश्न जे आहेत ना ते खूप हार्ड लेवलचे असतात. हार्ड म्हणजे तेच आहे की तुम्ही त्याचा अभ्यासच केलेला नाही, तुम्हाला ते माहीतच नाही, तुम्हाला ते येतच नाही. मग ते मॅथ्स असेल, GK असेल, काही असेल. ओके, त्यालाच आपण हार्ड म्हणू. हार्ड काय, ज्या गोष्टी आपल्याला जमत नाही ते हार्ड. ओके, आणि जे येते ते मग इझीच आहे. ओके, तर अशा प्रकारचं आहे. ठीक आहे, आता तुम्ही काय केलेलं आहे, एक तासात तुम्ही काय केलं, पहिल्या 30 मिनिटात प्रश्न अटेंड केले 50, दुसऱ्या अर्ध्या तासात प्रश्न अटेंड केले 30, म्हणजे झाले टोटल 80 प्रश्न तुम्ही एका तासात अटेंड केलेले आहेत. आता राहिले अर्धा तास आणि 20 प्रश्न. मग ह्या 20 प्रश्नांना तुम्हाला जर हार्ड लेवलचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या हिंदू धर्मात एकूण 36 कोटी देव आहेत. मग काय करायचं, तुमचे जे प्रमुख प्रमुख देव आहेत त्यांना एकेकांना आठवायचं, त्यांचं स्मरण करायचं. हर हर महादेव, चला. त्यानंतर हरे कृष्ण, दुसरा प्रश्न, जय महालक्ष्मी. त्यानंतर काही लोक साईरामचे भक्त आहेत, मग जय साईराम. काही ख्रिस्ती धर्माचे आहेत, मग त्यांनी येसू मसीह. ओके, त्यानंतर काही मुस्लिम धर्माचे आहेत, मग त्यांनी अल्लाहू अकबर. असं करून <laughs> तुम्हाला काय करायचे आहेत, उरलेले 20 प्रश्न अटेंड करायचे आहेत, कारण तिकडे तुम्हाला काहीही माहीत नाही. आता तुम्हाला जे आहेत हे 20 प्रश्न देवाच्या भरोश्यावरच बसायचं आहे, कारण अटेंड करायचे आहे, आपण ब्लँक तर सोडून जमणार नाही. कसं असतं माहिती आहे का, हे 20 प्रश्नाची स्ट्रॅटर्जी कशी असते की तुम्हाला 4 ऑप्शन असतात, 1 2 3 4. 25% पेपर जो प्रश्न जो आहे तो बरोबर येण्याचे चान्सेस असतात आणि 75% प्रश्न जे आहेत ते चूक होऊ शकतात, कारण आपल्याला एकच अटेंड करायचा. मग एक जर समजा ए अटेंड केला तर तो बरोबर असण्याची जी संभाव्यता आहे ती 25%च आहे, बाकी 3 75% तुम्हाला ते प्रश्न येणारच नाही. म्हणून इकडे एकच काम करायचं, एक तर जर संधी मिळत असेल तर एकमेकांना विचारायचा, पण समोरचा किंवा मागचा पुढचा हा तुम्हाला बरोबर उत्तर सांगेल याची शाश्वती नसते. ओके, कारण तुमचे ते कॉम्पिटिटरच आहेत, मग ते तुम्हाला बरोबरच उत्तर देतील असं शाश्वती नाही. मग आपण करू शकतो, एक तर त्यांना विचारून अटेंड करू शकतो, अदरवाईज आपले देवाला आठवायचं. 20 प्रश्न आहे, जे मुस्लिम आहेत त्यांनी अल्लाह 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 करत अटेंड करायचे, जे ख्रिस्ती धर्म आहेत त्यांनी येशू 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 करत अटेंड करायचे, आणि जे हिंदू धर्म आहेत त्यांनी तर देवाचा भंडारच आहे, प्रत्येक देवाला आठवण करायचं, कमीत कमी तेवढं आपल्या देवाचं स्मरण होईल आणि एखाद दुसरा आपल्याला प्रश्न जर भेटलं तर भेटलं. तर अशा प्रकारे आपला जो पेपर आहे तो आपल्याला टाईम मॅनेजमेंट करायचा आहे. बघा मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती दिली. अशी माहिती तुम्हाला कोणी सांगत नाही आणि कोणी सांगणारही नाही, कारण जो पेपर आहे ना तो अशा प्रकारे जर अटेंड केलं तरच तुमचं टाईम मॅनेजमेंट बरोबर होणार आहे. पहिल्या अर्ध्या तासात तुमचे प्रश्न 50 प्रश्न हे कोणत्याही परिस्थितीत अटेंड झालेच पाहिजे. त्यानंतर मॉडरेट 30 प्रश्न पुढील अर्ध्या तासात झाले पाहिजे, म्हणजे एका तासात तुम्ही 80 प्रश्न अटेंड करतात, म्हणजे पुढील 20 प्रश्नाला तुमच्याकडे अर्धा तास आहे. त्या अर्ध्या तासात तुम्हाला विचार करायचा आहे. समजा मॅथ्स असेल तर सोडून बघायचं आहे वारंवार, काही मॅथ्स लवकर सुटत नाही तर वारंवार सोडून मग त्याला वेळ द्यायचा आहे. ओके, त्यानंतर इकडे तिकडे बघून कुठे काय भेटते का, त्यानंतर आपल्या देवांना आठवण करून शेवटी नाहीच तर टुक्काच मारायचा आहे. मग टुक्का मारताना सगळ्या देवांना आठवण करून एक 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 त्यांच्या नावाने दिलं तर कुठे जर लागलं तर लागलं. तर अशा प्रकारे आपल्याला टाईम मॅनेजमेंट करायचं आहे. ठीक आहे, टाईम मॅनेजमेंट संदर्भात तुम्हाला काही अडचण असेल तुम्ही मला संपर्क करा, मला मेसेज करा, मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि तुमच्या काही शंका असतील तर कळवा. Okay, thank you, Jai Hind.